नवी मुंबईत एक धक्कादायक घटना समोर आली आहे. नवी मुंबई महानगरपालिका परिवहन म्हणजेच NMMTच्या वातानुकूलित म्हणजेच एसी बसमध्ये एक जोडपं शारीरिक संबंध ठेवताना दिसलं. रविवारी संध्याकाळी पनवेलहून कल्याणला जाणाऱ्या बसमध्ये ही घटना घडली, ज्याचा 22 सेकंदाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. या प्रकरणात नवी मुंबई महानगरपालिकेनं म्हणजेच NMMC बस कंडक्टरवर त्याच्या निष्काळजीपणाबद्दल विभागीय कारवाई सुरू केली. मिळालेल्या माहितीनुसार या जोडप्याचे वय 20 ते 22 वर्ष आहे. दोघेही बसच्या मागच्या बाजूला खिडकीजवळ बसले होते. दुसऱ्या गाडीतून प्रवास करणाऱ्या एका व्यक्तीने जोडप्याला सीटवर शारीरिक संबंध ठेवताना, सेक्स करताना पाहिलं आणि ते त्याच्या मोबाईल फोनवर रेकॉर्ड केलं. व्हिडिओमध्ये हे जोडपं सार्वजनिक ठिकाणी शारीरिक संबंध ठेवत असल्याचं स्पष्ट दिसून येत आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर वेगाने पसरला आणि NMMCच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचला. त्यानंतर तातडीने कारवाई करण्यात आली. NMMTच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याने सांगितलं की कंडक्टर बसच्या पुढच्या सीटवर बसला होता आणि त्याला या घटनेची माहिती नव्हती. कंडक्टरने सतर्क राहून अशा अश्लील कृत्याला रोखायला हवं होतं. त्याच्या निष्काळजीपणामुळे विभागीय कारवाई सुरू करण्यात आली आहे, असं अधिकाऱ्यांनी सांगितलं. कंडक्टरला त्याच्या देखरेखीखाली अशी घटना कशी घडली याचं लेखी स्पष्टीकरण देण्यास सांगण्यात आलं आहे. RTI कार्यकर्ते अनर्जित चौहान यांनी हा मुद्दा उपस्थित केला. तो म्हणाला की त्यावेळी बस जवळजवळ रिकामी होती आणि जास्त वाहतुकीमुळे ती हळू चालत होती. तो म्हणाला, ट्रॅफिकमुळे बस थांबली होती तेव्हा कोणीतरी त्या जोडप्याला खिडकीजवळ आक्षेपार्ह स्थितीत पाहिलं आणि त्याचा व्हिडिओ बनवला आणि तो अधिकाऱ्यांना पाठवला. कायद्यानुसार सार्वजनिक ठिकाणी अश्लील कृत्य करणं हा भारतीय न्याय संहितेच्या कलम 296 अंतर्गत गुन्हा आहे, ज्यासाठी जास्तीत जास्त 3 महिने तुरुंगवास किंवा 1000 रुपयेपर्यंत दंड किंवा दोन्ही शिक्षा होऊ शकतात. मुंबई प्रतिनिधी, Marathi S News.